भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त कुडाळ शहरात जय भीम पदयात्रा काढण्यात आली. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त जय भीम पदयात्रा कुडाळ शहरातून काढण्यात आली. या पदयात्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पदयात्रेच्या सुरुवातीस संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. सामूहिक वाचन करण्यात आले. ही पदयात्रा कुडाळ हायस्कूल येथून सुरू झाली. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील सर्व घटकांच्या उन्नतीसाठी आपले जीवन वेचले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र बाबासाहेबांनी दिला आहे, असे प्रतिपादन कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी केले. या पदयात्रेची सांगत या पदयात्रेची सांगता रेल्वे स्थानक रोड नजीक असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आली. या जय भीम पदयात्रेत जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, कुडाळ नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अरविंद नातू, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, क्रीडा अधिकारी राहुल गायकवाड, कुडाळ हायस्कूलचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकज मडे, janshakti, कुडाळ.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.